मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आठवा हप्ता फेब्रुवारीचा आज पंधराशे रुपये फक्त आणि फक्त पात्र महिलांच्याच खात्यात जमा होणार आहे. तुम्हाला पैसे आलेत का त्याचे कमेंट करायचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनात आठव्या हप्ता साधारणतः एक बावीस तेवीस प्लस लाख महिला असतील ज्यांना इथून पुढं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. आले आता एकोणीस लाख महिला आहेत ज्या महिलांच्या खात्यामध्ये पाचशेच रुपये जमा होणार आहेत किंवा सहाशे रुपये. का बरं? कारण तुम्ही जर पाहिलं असेल तर एकोणावीस लाख महिला आहेत ज्या राज्यामध्ये पी एम किसान योजना किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत. अजितदादा पवारांनी सांगितलंय, राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री, की चेकवर मी सही करून आलोय. महिला बालकल्याण खात्याचं काम आहे पैसे वाटप करणं महिलांना. आज जर पैसे आले असतील तर महिलांनी तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. सोबत सरसकट महिलांना आता दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांचा आकडा होता सातव्या हप्त्यासाठी, ठीक आहे. आता आठवा जो हप्ता आहे तो एवढ्या महिलांना येणार नाही. त्याच्यात संजय गांधी निराधार योजना कट होणार आहेत. आणि तुम्हाला पैसे आलेत का, त्याच्यासोबत पैसे येण्यापेक्षा तुम्हाला एस एम एस आलाय का, तुम्ही अपात्र झाला का, त्याची एक कमेंट करा. कारण तसा एस एम एस आला असेल तर एक संधी दिली जाणार आहे. आणि जर तुमच्या घरात ज्या पाच गोष्टी गोष्टी म्हणजे पाच ज्या अटी आहेत त्या अटीपैकी कुठलीही एक अटीमध्ये तुम्ही बसत असाल, म्हणजे तुमच्याकडे फोर व्हीलर आहे, सरकारी नोकरीला कोणीतरी आहे, उत्पन्न जास्त आहे, अशा महिलांना पैसे येणार नाहीत. पडताळणी प्रक्रिया तुमची झाली का त्याची सुद्धा कमेंट करा. तुमच्या घरापर्यंत आलो का कोणी. आणि हे बघा, हे दिसतं का तुम्हाला नवीन अप्रुव्हल झालं, येस नो येस नो, इथं दोन, आता हे परत आलेलं आहे, परत चेंजेस झाले बरं का. नवीन ऑनलाईन फॉर्ममध्ये परत चेंजेस झालेले आहेत. ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांनी स्वतःचं स्टेटस चेक करून घ्यायचं. पैसे तुम्हाला येतील, हरकत नाही. तुम्ही कुठली तयारी करत असाल तर श्री अकॅडमीचा आपला ॲप आहे, हा लोगो आहे, डाउनलोड करून घ्या. आणि आठवा हप्ता अनेक दिवसापासून महिलांना या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा होती, ती आता संपलेली आहे. मुख्यमंत्री असेल राज्याचं महायुती सरकार यांनी या पैसे वाटपाचा जो कार्यक्रम आहे साडेतीन हजार कोटी रुपये अजितदादा पवारांनी पाठवलेत आणि कोणत्याही तपासणीशिवाय अर्ज केले होते तसे अर्ज जे मंजूर झाले होते, परंतु आता ते अर्ज पडताळणी करून बाद केले जातात, त्यांना पैसे नाही मिळणार. बाकीच्याला सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येतील. आणि एकवीसशे रुपये जे आहे तो नवीन बजेटमध्ये तुमचा निर्णय होईल, त्याच्यानंतर लाडक्या बहिणीच्या खात्यात ते पैसे मिळतील. सध्या लाडक्या बहिणीला सर्वात मोठी बातमी आहे की पैशाचं हस्तांतर प्रक्रिया सुरू झालेली आहे, पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. अनेक जिल्ह्यातल्या महिलांना पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. तुम्हाला सुद्धा पैसे आले असतील तर कमेंटच्या माध्यमातून सांगायचे की सर आम्हाला पंधराशेच आले, तीन हजार आले, चार हजार पाचशे आले, पैसे वाटप आहेत तर सात हजार पाचशे सुद्धा येणार. ऑक्टोबरवाल्या महिला आहेत त्यांना सात हजार पाचशे येतील. त्याच्यानंतर काही महिलांना सहावा हप्ता डिसेंबरचा जमा नाही झाला, जानेवारीचा नाही जमा झाला, त्यांना डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी मिळतील. काही महिलांना जानेवारी नाही मिळाला तर जानेवारी, फेब्रुवारी असे दोन्ही हप्ते मिळून मिळतील. तुम्ही बघा इथे तुमचे अपात्र हे ज्या अटी आहेत या अटी जर तुम्ही बसत नसाल तर तुम्ही अपात्र होताल. आणि गैरप्रकार करणाऱ्या ज्या लाडके बहीण आहेत त्या तर या ठिकाणी अपात्र ऑलरेडी झालेल्या आहेत.
शक्यतो तुम्ही चेक करायचे, पैसे जमा झाले असतील तर आपल्या व्हॉट्सअपला तो स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि किती जमा झाले, कारण पाचशे रुपये येणार आहे. आता तुम्ही पाहिलं असेल एकोणीस लाख महिला त्यांना पाचशेच रुपये मिळणार आहेत. तीन हजार पाच पाचशे कोटीचा चेक दिला आहे आणि आजपासून पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतील. ठीक आहे, खूप महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पैसे आले असतील तर कमेंट करा, किती आले त्याचे सुद्धा कमेंट करा. आणि मग म्हणू नका की पाचशे आले. पाचशे येण्याचं कारण पी एम किसान नमो शेतकऱ्याचा लाभ घेताय म्हणून तुम्हाला पाचशे येणार आहे. आणि आले असतील पाचशे तर त्यात सुद्धा स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला पाठवून द्या.